नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत की पानगळ्यापासून आपण नवीन प्रकारची डिझाईन कशा कर करायची. तर मी गळा उंची जी आहे ती साडेआठ इंच घेतलेली आहे आणि चौकोन अडीच इंचाची गळा रुंदी घेऊन चौकोन काढून घेतलेला आहे आणि याच्यातून आपल्याला पाकळीच्या गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित पाकळीच्या गळ्याला व्यवस्थित टोक काढून घ्यायचे आहे आणि हा गळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. गळा कट झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, जो ब्लाऊजच्या पीसचा भाग आहे तो त्याच्यावरती आपल्याला गळा रुंदी अडीच इंचाची काढून घ्यायची आहे आणि याच्यावरती हा गळा ठेवून आपल्याला नेहमीप्रमाणे पलटी मारून घ्यायचा आहे. आता जो मी गळ्याचा पाकळीचा आकार काढला होता तोच मांडून मी अडीच अडीच इंचाची गळा रुंदी कट केलेली आहे आणि आता याच्यावरती जो अस्तरचा भाग आहे तो आपल्याला मांडून पलटी मारायचा आहे. व्यवस्थित असा आपल्याला टिप मारून घ्यायची आहे आणि हा भाग आपल्याला पलटी मारून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन कमेंट्स तुमच्यापर्यंत, नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. आता आतील भाग गळ्याचा कट करून काढलेला आहे. नंतर मी थोडासा जो गळ्याचा कोना होता किंवा गळ्याचा खालचा पाकळीचा आकार आहे तिथे थोडं थोडं कट मारून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गळा जो आहे ते व्यवस्थित पाकळीच्या आकारात येईल. पलटी मारून झाल्यानंतर कडेने टिपा मारून घ्यायच्या आहेत व आपल्या ब्लाऊजला खाली कमरेच्या बाजूला दोन्ही साईडने टक्स मारून घ्यायचे आहेत. टक्स मारून झाल्यावरती याला आपल्याला कंबरपट्टी बसवून घ्यायची आहे व्यवस्थित प्रकारे. पट्टी जोडल्यानंतर आता ही पट्टी आपल्याला व्यवस्थित प्रकारे आतमध्ये दुमडून पुन्हा एकदा टिप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे पाकळीचा गळा नेहमीप्रमाणे आपण तयार करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, साडीचा जो भाग होता त्याच्यातीलच मी एक इंचाची लांबलचक पट्टी काढून घेतलेली आहे आणि ह्याचे छोटे छोटे चौकोन घेतलेले आहेत आणि थोडासा जो कापडाचा बोळा आहे या चौकोनाच्या मध्ये मध्ये घालून आपल्याला एक प्रकारची गुंडीसारखा भाग तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला दोरा गुंडाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व आपल्याला गुंड्या तयार करून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या आणि आपल्याला गळ्याच्या वरून लावायच्या आहेत. संपूर्ण गळ्याच्या वरून अशाच प्रकारे ह्या कड कडेपर्यंत लावून घ्यायच्या आहेत पाकळीच्या आकारावरती. ज्या कापडी आपण छोट्याशा गुंड्या बनवल्या होत्या त्याचा खालचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपल्याला कट काढून कट करून आपल्याला नंतरच लावून घ्यायचा आहे.
जेणेकरून कापड व्यवस्थित आपलं झाकलं जाईल. आपण याला वरून जी वरून जी लेस लावणार आहोत याच्या खाली आपलं हे कापड व्यवस्थित प्रकारे झाकलं जाईल, त्यामुळे याचे जे शेंडे आहेत ते कट करून काढायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण गळ्याला लावून घ्यायचं आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग राहिला होता तो आपल्याला आतून कट करून काढायचा आहे, जेणेकरून आपलं फिनिशिंग जे आहे ते ब्लाऊजचं खूप छान येईल. अशा प्रकारे पाकळीच्या गळ्याच्या आकाराला आपण या व्यवस्थित अशा गुंड्या लावून घेतलेल्या आहेत. आता याच्यावरून आपल्याला त्रिकोणाची लेस व्यवस्थित प्रकारे लावून घ्यायची आहे. लेस लावताना ही पाकळीच्या आकारात व्यवस्थित प्रकारे लावायची आहे आणि पाकळीचा जो पाकळीचा जो कोन आहे तो आपला व्यवस्थित आला पाहिजे. अशा प्रकारे आपली लेस व्यवस्थित स्वरूपात लावून घ्यायची आहे. गळ्याला लेस लावल्यानंतर तुम्ही याला नाडी व लटकनही लावू शकता, परंतु मी इथं लावलेलं नाही. तरीही गळा खूप छान प्रकारे तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पाकळीच्या गळ्याचा आकार व्यवस्थित आणि सुंदरपैकी काढू शकता. तर भेटूया पुढच्या भागामध्ये. Thank you.